पुण्यातील कोथरूड भागात श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा तसंच गणेश जन्म सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हमराज मित्रमंडळाच्या पुढाकारानं हे आयोजन करण्यात आलं असून परिसरातील नागरिकांनी इष्टमित्रांसह आणि कुटुंबियांसह या आयोजनात सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे. पुणे शहरातील कोथरूड भागात माघ शुक्ल तृतीया म्हणजेच 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारी दरम्यान श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि गणेश जन्म सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या अंतर्गत श्रींची मिरवणूक, होम हवन, श्रींची प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण यासह श्रींची महापूजा, अभिषेक, हरिपाठ सेवा यासह कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं आहे. या आयोजनासाठी हमराज मित्रमंडळाच्या वतीनं पुढाकार घेण्यात आला असून श्री गजानन महाराज मारणे यांच्या मार्गदर्शनात धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात कॅबिनेट मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार संजय नाना काकडे यांच्यासह अनेक मान्यवरांची विशेष उपस्थिती राहणार आहे. भाविकांनी कुटुंबीय आणि इष्टमित्रांसह या सोहळ्यात उत्साहानं सहभागी व्हावं असं आवाहन श्री गजानन महाराज मारणे यांनी केलंय.